नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहतात vastav Marathi. आज आपण आलेलो आहोत धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या लढतीकडे पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्चना पाटील या आपलं नशीब आजमावत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडून माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. त्यामुळे धाराशिव लोकसभेची निवडणूक तिरंगी होत आहे. तिरंगी लढत होत असली तरी खरी लढत राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील विरुद्ध विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यामध्येच होत आहे. आपण परांडा तालुक्यामध्ये आहोत, परांडा शहरामध्ये आहोत. येथे जाणून घेणार आहोत आपण नक्की लोकांची मतं काय आहेत, विद्यमान खासदाराच्या कामावर ते खुश आहेत का आणि जे उमेदवार आहेत त्याबद्दल त्यांचं मत काय आहे, ते मतदान कुणाला करणार आहेत, या परिसरातल्या समस्या काय आहेत, त्या सुटल्यात का आणि नक्की खासदारांकडून त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहेत तुमचे?
ते मला नाही बोलता यायचं, ते दुसऱ्याला विचारा.
व्यवसाय काय तुमचा?
आम्ही शेती करतो.
काय शेतामध्ये? शेतामध्ये काय?
शेतामध्ये ऊस आहे.
ऊस आहे का? सरकारवर खुश आहात का तुम्ही? सरकारवर खुश आहात का?
काय मला सांगायचं तुम्हाला? बरं, हा.
काय अडचणी शेतकऱ्याच्या?
शेतकऱ्याच्या काय अडचणी? दादा, पाण्याचीच अडचण नाही, निसर्गच नाही तर कुठनं पाऊस येणार आहे? निसर्गच नाही.
पाण्याच्या अडचणी. सरकारवर समाधानी आहात का?
हा, हो.
आता लोकसभेची निवडणूक आहे. कोणाची हवा आहे? अर्चना पाटील की ओमराजे निंबाळकर?
काय तसं नाही सांगता येत, ही मोठं विलक्षण आहे, त्यामुळे काहीही सांगता येत नाही.
तुमच्या परिसरात कोणाची चर्चा आहे?
निंबाळकराची.
निंबाळकरांची. का बरं निंबाळकरांची चर्चा आहे?
काय आपल्याला नाही तेवढं सांगता येत.
नाही सांगता येत. बाबा, निवडणूक आहे लोकसभेची, कोणाची हवा आहे?
निंबाळकराची आहे.
कोणता पक्ष आहे निंबाळकरांचा?
काय ते उद्धव ठाकरेचा म्हणते.
उद्धव ठाकरेचा. चिन्ह काय आहे?
चिन्ह ज्योत.
मशाल.
मशान, मशान, त्याला ज्योत म्हणतोय मी.
ज्योत का? लोकांपर्यंत पोहोचली का ज्योत उद्धव ठाकरेंची?
लागली पोचायला.
लागली पोहोचायला.
हा.
ओमराजेंना फायदा होईल का?
होतोय.
होतोय. हे म्हणतायत ओमराजेंची हवा आहे. काय वाटतं तुम्हाला, आहे का ओमराजेंची हवा? ओमराजेंची हवा आहे का?
मला नाही त्यातलं काय कळत इलेक्शनचं.
नाही कळत?
हा, नाही.
व्यवसाय काय?
शेती आहे.
समाधानी आहे का शेतकरी?
हाय की नाही नाही, माझी मी समाधान आहे, फक्त खाया प्यायला आपण निवांत आहे.
सरकारवर समाधानी आहे का? सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
काय नाही बाबा मला.
काही नाही. मतदान करायला जाणार का नाही?
जाणार की.
सरकारच्या बाजूने का सरकारच्या विरोधात?
तसं नाही सांगता येणार मला, मला सांगताच येत नाही तसले.
omraje निंबाळकर का अर्चना पाटील, कुणाची चर्चा आहे तुमच्या परिसरात?
नाही मला सांगता येणार, मी गावातच नसतो, रानात असतो राहायला.
रानात राहिलाय.
हा.
मतदार हुशार आहेत, आपलं मत देत नाहीत. अजून काही नागरिकांशी बोलू. कुणाची हवा आहे?
अर्चना पाटील.
का बरं अर्चना पाटलांची हवा आहे?
त्यांचं काम आहे राणा जगजितसिंग पाटील.
काय काम आहे?
तानाजी सावंतचं काम आहे.
काय काम आहे?
लय विकास झालेला आहे इथं.
विकास म्हणजे अशी कोणती कामं आहेत की त्याच्याकडे पाहून लोकांनी राष्ट्रवादीला मतदान करायला पाहिजे?
रस्त्याचं काम आहे इथं, लय कामं केले.
कोणती अशी परांडा तालुक्यामध्ये अशी कोणती कामं आहेत की त्याच्याकडे पाहून लोकांनी अर्चना पाटील यांना मतदान करायला पाहिजे? जी तानाजी सावंतांची अशी कोणती मोठी कामं आहेत तर त्या कामाकडे पाहून लोकसभेचं मतदान मतदारांनी केलं पाहिजे?
गावात लय कामं झालेली आहेत त्यांच्या.
आपण कामाची नावाचे
रस्त्याचे काम, गटरीचे काम, सगळे कामं झालेली आहेत.
हे तर स्थानिक स्वराज्य संस्था करतात, नगरपालिका करते, नगर परिषद करते, जिल्हा परिषद करते. जे केंद्र स्तरावर राज्य स्तरावर काम व्हायला पाहिजे. या जिल्ह्यासाठी असा कोणता प्रोजेक्ट आणला गेलाय का सरकारकडून, किंवा सर्वसामान्यांना रोजगार उपलब्ध होईल असं काही काम तानाजी सावंतांकडून झालंय का?
हो, कारखाना आहे त्यांचा.
आता त्यांनी त्यांच्या मतदानाच्या काळात काय केलं नाही माहित.
मला माहित नाही.
काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे?
आम्ही म्हणलं माढ्या तालुक्यातले आम्ही.
कुणाची हवा आहे?
माढा मतदारसंघातला आहे आम्ही.
कुणाची हवा आहे माढ्यात?
माढ्यात तुतारी.
कुणाची तुतारी?
तुतारी ते मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते.
मोहिते पाटलांची.
हा.
आणि कमळाची नाही का?
हा हा.
कमळाची का हवा नाही?
ते आलाच नाही. आमचं मतदान घेतलं गेल्या 5 वर्षात आणि आलाच नाही. काय कशाची हवा आहे?
आलंच नाही.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलू. कुणाची हवा आहे धाराशिव लोकसभा मतदारसंघात?
राजकारण मध्ये आपण नसतो, आपल्याला काय लक्ष.
काय व्यवसाय तुमचा?
हा, व्यवसाय टेम्पोचा.
व्यवसाय काय? टेम्पोचा आहे.
हा,
ड्रायव्हर खुश आहेत का सरकारवर?
नाही, इतकं लक्ष देत नाही आपण.
का नाही? का का बोलायचं चाहताय तुम्ही?
नाही ना, राजकारण मध्ये आपल्याला कळतच नाही काय.
राजकारण पण तुमच्या समस्या काय असतील तर सरकारपर्यंत पोहोचवायला काय हरकत आहे?
हा ना, गडी चालते आमच्याकडे हवा गडी गडी.
गडी कुणाची गडी?
नारायण दादा, नारायण दादा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हा, बोला.
कोण उमेदवार आहे?
ओमराजे.
त्यांच्या विरोधात
कोण? अर्चना का?
अर्चना पाटील. कुणाची चर्चा आहे? कोण निवडून येईल असं चर्चा आहे?
तसं काय सांगता येत
हवा कुणाची?
ते आपण त्या ह्याच्यातच नाही, कारण ऑपरेशन झाल्यामुळे मी घराच्या बाहेरच नाही.
चर्चा कानावर पडत असेल ना?
निवडणूक लागली माहितीये का?
हो.
कोण उमेदवार आहे?
omraje Nimbalkar.
त्यांच्या विरोधात
अर्चना पाटील.
कोणाची हवा आहे?
ओमदादा.
का बरं ओमराजेंची हवा आहे?
ती जनसामान्याचं ऐकतो, त्याच्यामुळे त्याची हवा.
पण हे काही लोक म्हणतात त्यांनी विकास केलेला नाही.
विकास केलेला आहे कसा नाही विकास केलेला आहे हो.
उद्धव ठाकरेंबरोबर ते राहिले, त्याचा त्यांना फायदा होईल का?
होईल ना.
तुमचा व्यवसाय काय?
ओमदादा.
तुमचा व्यवसाय काय तुमचा?
आमचा व्यवसाय शेती.
समाधानी आहात का सरकारवर?
हो, आहे ना.
अजून काही नागरिकांशी बोल. लोकसभेची निवडणूक सुरू आहे, कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
नाही माहित. omraje निंबाळकर उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात अर्चना पाटील आहेत.
बरं, ठीक आहे.
कोणाची हवा आहे?
तर आपल्याला काय मग कोणाची हवा आहे, आपण कशाला आहे?
कानावर पडत असेल ना काही?
नाही.
नाही पडत. निवडणूक लागली माहितीये का?
हा, माहित आहे.
कोण उमेदवार आहेत?
इथं कोण आहे आपल्या घडी एक आहे.
घड्याळाकडून अर्चना पाटील आणि मशालकडून omraje निंबाळकर अशी लढत होती. तर चर्चा कोणाची?
चर्चा जास्त म्हणून घड्याळाची चालू आहे.
घड्याळाची. का बरं घड्याळ चर्चा?
हा,
घड्याळ चर्चा काय?
घड्याळ म्हणजे इथं सांगताल.
मोदी सरकारबरोबर घड्याळ आहे म्हणून चर्चा आहे का?
हा, मोदी सरकारवरून घड्याळ.
काय वाटतं तुम्हाला, कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
सध्या ओमदादाच आहे.
ओमराजेंची काय चर्चा आहे?
ओमराजे म्हणजे सर्वसामान्याचा फोन वगैरे उचलतात, म्हणजे तरुण पिढीचा आवाज वगैरे संसदेमध्ये सांगतात, जसं की बेरोजगार वगैरे.
तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री आहे, त्यांचा हा मतदारसंघ आहे, तर त्यांचा काही प्रभाव पडेल का?
नाही, तानाजी सावंत त्यांनी बी काम वगैरे केलंय, इथं विकास भरपूर केलाय.
ते सांगणारा अर्चना पाटील यांना मतदान करा, मग ओमराजेंचं मतदान कमी होईल का?
ते सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही. आणि हवा मग कुणाची?
सध्या आता महाविकास आघाडीचीच हवा आहे.
महाविकास आघाडीची. काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे?
ओम दादा.
का बरं ओमराजे?
एकनिष्ठ माणूस.
एकनिष्ठ. पण त्यांच्या विरोधात तानाजी सावंत आहे.
कोणी पण असू द्या, फक्त ओम दादा.
तानाजी सावंतांनी विरोधात काम केलं तरी फरक पडणार नाही.
फरक पडणार.
भूमपरांडा मतदारसंघामध्ये मताधिक्य कोणाला असेल?
ओम दादालाच.
काय असं कारण आहे ओम?
एकनिष्ठ माणूस आणि फोन उचलणं सर्वसामान्य जनतेचं.
फक्त त्याच्यावरच नुसतं फोन उचलतं ते काम पण करतात का?
काम पण करतात.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. आपण भूमपरांडा विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री आहे त्यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातील मतदारांशी आपण चर्चा करतोय. नक्की धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघातील मतदार कोणाला पसंती देत आहेत, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे? आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे omraje निंबाळकर यांच्या विरोधात प्रचार करत आहेत. मागच्या निवडणुकीत तानाजी सावंत यांनी ओमराजे यांचा प्रचार केला होता, मात्र आता राजकारणाची गणितं बदललीत. ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात आता तानाजी सावंत यांनी दंड थोपटलेले आहे. मात्र तानाजी सावंत यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे भूम परांडा, या मतदारसंघातील नागरिक कोणाला साथ देत आहेत याचाच आपण आढावा घेतोय आणि परांडा शहरामध्ये आहोत आणि परांडा शहरातील नागरिकांशी आपण चर्चा करतोय. लोकसभेची निवडणूक लागली, कुणाची चर्चा आहे? लोकसभेची निवडणूक लागली, कुणाची चर्चा आहे?
तिकडे तिकडे
उमेदवार कोण आहे?
तिकडे विचारा.
उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
माहिती.
कोण आहे?
निंबाळकर.
चिन्ह कोणते आहे त्यांचं?
मशाल.
आणि त्यांच्या विरोधात कोण आहे? मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, तर कोणत्या मुद्द्यावर निवडणूक आहे?
खासदार गेला.
आणि पण प्रश्न असे कोणते आहेत की ज्या प्रश्न सुटले नाहीत आणि ते सुटायला पाहिजेत?
प्रश्न सोडवणार एकच माणूस आहे, ओमदादा निंबाळकर.
पण त्यांच्या विरोधात तर आता भाजपने मोठी आघाडी उभी केलेली आहे.
की दुसरे काय निवडून येत नाही, नुसता ओमराजे निंबाळकरच येणार आहे निवडून.
काय काम आहेत त्यांची?
कामं म्हणजे निम्या रात्रीला फोन उचलतात ते, काय कामं नडले तर फोनवर होतात कामं.
पण जे अर्चना पाटील आहेत, राणा पाटील जे आहेत त्यांच्या ज्या पत्नी आहेत, राणा पाटलांची पण हवा आहे. तानाजी सावंत ते त्यांच्या विरोधात प्रचार करतायत ओमराजेंच्या, त्याचा फटका नाही बसणार का त्यांना?
कसं तानाजी सावंत साहेबांनी बी चांगला विकास केलेला, पण अर्चना पाटीलचा तर एवढा आपण ऐकून नाही, पण आपले कामं जी बी आहे ती ओमदादाच पशी होतात.
तानाजी सावंतांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, त्याचा काही फरक त्यांना जाणवतं का त्यांच्या राजकारणावर?
होणार. उद्धव ठाकरेचा कसं ती कोरोनामध्ये चांगले कामं केले त्यांनी, आणि जे बी हे होतं का त्यांनी चांगलं आपल्याला नाही का त्रास एवढा होऊ दिला नाही.
हवा कोणाची, अर्चना पाटील की ओमराजे?
ओमराजे.
निवडून येतील का पण? हा भूम परांडा मतदारसंघ जो आहे विधानसभा, त्याच्यात कोणाला लीडर आहे?
100% येणार.
बरोबर.
ओमराजेंना राहील.
ओमराजे.
काय वाटतंय म्हणतात ओमराजे? तर अर्चना पाटील नाही का बरं?
ओमराजे. आम्हाला माहिती नाही, आमच्यासारख्या सुद्धा फोन उचलतात निम्या रातचा शेतकऱ्याचा. हा.
अजून काय का त्यांचे चांगले गुण काय आहेत?
मग साहित्य काय सांगायसारखं होय, सगळं गुण असल्याशिवाय माणूस बोलतो का? और भी
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, कोण उमेदवार आहे?
हा. काय आता दोन चार उमेदवारी काय आता
हवा कोणाची?
सध्या म्हणजे इकडं तर म्हणजे आता हीच ओमराजे हीच.
ओमराजेची हवा आहे.
होय.
पण तानाजी सावंत ओमराजेंच्या विरोधात आहे इथं.
असं नाही, मग काय त्याला काय त्यांच्या पद्धतीने त्यांचं आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपलं.
म्हणजे ओमराजेंना चांगलं जनमत राहील.
होय.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे.
हम्म.
कोण उमेदवार आहे माहिती आहे?
माहित नाही आम्हाला.
हवा कोणाची?
आता काय माहितच नाही तर हवा कोणाच सांगा.
कोण निवडून येणार आहे, काय वाटतं?
निवडणूक कोण येते ते आपण काय शेतकरी माणूस आहे, आपल्याला काय माहित नाही.
मशाल येणार की घड्याळ येणार?
अहो, कोणी बी आलं ते आपल्याला माहितच नाही त्यातलं काय सांगावं.
शेतात काय तुमच्या?
ऊस आहे.
ऊसाला बाजार आहे का?
काय नाही, बाजार नाही.
कोणत्या कारखान्याला जातो ऊस?
सावंत साहेबाच्या.
सावंत साहेबांच्या. शेतकरी समाधानी आहेत का?
हाय म्हणा तेवढं. आता काय इलाज आहे का? मोठ्या माणसाला काय बोलावं आपल्याला?
मोठ्या माणसाला काय बोलायचं नाही, मतदानातून दाखवायचं.
हा. जास्त.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक सुरू आहे. कोण उमेदवार आहे माहिती आहे?
नाही, आता काय सांगता येईल? नाही माहिती मी इथला.
नाही माहित. dharashiv Lok Sabha मतदारसंघातील भूम परांडा विधानसभा मतदारसंघातील आढावा घेण्याचा प्रयत्न केला. तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री आहेत त्यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि येथील मतदारांचा नक्की कल काय आहे, अर्चना पाटील की ओमराजे निंबाळकर कोणाला साथ देणार याचा मागोवा परांडा शहरामधून घेतला. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, परांडा, धाराशिव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.